नमस्कार शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्र संतभूमी या चॅनलमध्ये आपले स्वा सर्वांचे स्वागत आहे. जो तुम्हाला स्क्रीनवर स्क्रीनशॉट दिसत आहे, पीक जोडू शकत नाही या सर्वेमध्ये केवळ शून्य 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 क्षेत्रफळ उरले आहे. याचा अर्थ असा होतो की मी तो तुम्हाला संपूर्ण व्हिडिओमध्ये एक्सप्लेन करणार आहे, सांगणार आहे. तर आपण व्हिडिओमध्ये जाऊ. आपण ई पीक पाहणी ॲपमध्ये गेल्यानंतर सर्वप्रथम मी ॲपच्या बाहेर निघतो. सुरुवातीपासून सांगतो. विभाग नागपूर आहे आपला, राईट करायचं. इथं मोबाईल नंबर प्रविष्ट करायचा आपला. आपल्याला ओ टी पी येईल. ओ टी पी आपल्याला आली आहे फोर टू नाईन नाईन. त्यानंतर नवीन खातेदार नोंदणी करा या ऑप्शनमध्ये जायचं. जिल्हा आपला टाकायचा, तालुका आणि गाव, ज्या सेक्टरमध्ये ज्या एरियामध्ये आपली शेती येत आहे तो गाव टाकायचा. त्यानंतर आपला गट क्रमांक टाकायचा, नाव, आपलं नाव पाहायचं इथं लिस्टमध्ये. आमच्याकडे एवढे सारे नाव असतात कारण आम्ही एवढ्या लोकांची ही पीक पाहणी करून देतो, त्यामुळे आमच्याकडे खूप सारे नाव असतात खातेदाराच्या लिस्टमध्ये. तुमच्याकडे खूप कमी असतील कारण तुम्ही मोजके लोकांचे ई पीक पाहणी करत असता. पीक माहिती नोंदवा, खाते क्रमांक निवडायचा, गट क्रमांक, हंगाम खरीप, पिकाचा वर्ग एक, पीक धानसाळ भात. आमच्याकडे भाताची शेती असल्यामुळे आम्ही धानसाळ भात टाकतो. तुमच्याकडे कपाशी असेल तर कपाशी टाका आणि दुसरं कोणतं पीक असेल तर दुसरं कोणतं टाका. जलसिंचनाचं साधन विहीर आहे आमच्याकडे, त्याच्यामुळे विहीर टाकतो. तुमच्याकडे कोरडवाहू असेल तर कोरडवाहू टाकू शकता आणि दुसरे कोणते साधन असेल तर दुसरं कोणतं साधन टाकू शकता. सिंचन पद्धती प्रवाही, ता इथं होय करायचा. किमान आधारभूत किंमत योजनेअंतर्गत विक्रीसाठी नोंदणी करायची आहे काय, सरकारला धान विकायचे आहे काय, होय. दिनांक टाकायचा लागवडीचा, पुढे जा ऑप्शन टाकायचा. आपण दूर आहोत थोडा, आपण चोवीस मीटर दूर आहोत, तर आपल्याला त्या जवळ जावं लागतो.
जवळ जाणे आवश्यक आहे आपल्याला गटाच्या. आपण चोवीस वीसच्या अंदर पाहिजे, वीस मीटरच्या अंदर पाहिजे. पहिलं जेव्हा ॲप गेल्या वर्षी ॲप निघली होती तेव्हा पन्नास मीटर चालत होती, पण आता उन्हाळीपासून अपडेट झालं, वीस मीटर चालतो. कटानमालाच्या वेळेस पन्नास मीटर चालत होती, पण आता दरवर्षी अपडेट होत आहे ॲप. गेल्या वर्षीची ॲप खूप चांगली होती, ती ॲप ही पण आता बरोबर झाली आहे, ॲप दुरुस्त झाली आहे. पाहू आता पुढे कशी होती, कशी काय करते. तर आपण पिकाच्या जवळ जात आहोत मित्रांनो, आता तेवीस मीटर दूर आहोत, जवळच पोहोचलोच. एकवीस मीटर आला. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, मी समज समजावून सांगत आहे सोप्या आणि साध्या पद्धतीने. आमची भंडारा जिल्ह्याची भाषा आहे, थोडी साधी सोपी आहे, तुमच्या मराठवाड्यासारखी नाही आहे गोड भाषा. आपण बरोबर पोहोचलो. फोटो घ्यायचे दोन, छायाचित्र वन, छायाचित्र टू, राईट करायचं खाली. वरील प्रमाणे पिकांची माहिती योग्य व अचूक असल्याचे मी घोषित करत आहे. बरोबर, इथं राईटचे चिन्ह दाबायचं आणि पुढे जायचं. पहा मित्रांनो, पीक जोडू शकत नाही, पीक जोडू शकत नाही या सर्वेमध्ये केवळ शून्य शून्य क्षेत्रफळ उरले आहे. हा मॅसेज यासाठी येतो आपल्याला वरून की कुणीतरी आपल्या जवळच्या माणसाने, आपल्या खातेदारानेच, जो आपला भाऊ आहे, काका आहे, कुणीतरी आपला जो जवळचा माणूस आहे, आपल्या सातबाऱ्यावर ज्याचं नाव आहे, त्यांनी ही पीक पाहणी कुणाच्या तरी हातून केली आहे किंवा स्वतः केली आहे, त्यामुळे आपल्याला हा ऑप्शन मॅसेज स्क्रीनवर येत आहो, पीक जोडू शकत नाही, पीक जोडू शकत नाही या सर्वेमध्ये केवळ शून्य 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 क्षेत्रफळ उरले आहे. याचा अर्थ हाच आहे की कोणीतरी आपल्या जवळच्या माणसाने ई पीक पाहणी या गटाची पूर्ण केली आहे. हा आपला दोघा तिघा मिळून हा जो क्षेत्रफळ आहे, एक हेक्टर असेल, दोन हेक्टर असेल, जे काय असेल, दोघा तिघा मिळून त्याच्यापैकी कोणीतरी ही पीक पाहणी केली आहे. काही हरकत नाही, काही प्रॉब्लेम नाही. जरी ई पीक पाहणी दोघा तिघा मिळून एकत्र करता येतो, काही प्रॉब्लेम नाही. पण जो दिवाळीमध्ये जो या एक महिन्याबाद दोन महिन्याबाद ऑनलाईन सुरू होईल, तो ऑनलाईन ज्यांना फेडरेशनवर धान टाकायची आहे त्यांनी स्वतः आप सेपरेट आपापल्या हिश्श्याची, आपापल्या वाट्याची ऑनलाईन करावा लागतो. समजा समजा साठ आर असेल शेती, दीड एकर, तर आपली वीस वीस अर्धा अर्धा एकर, तिघंजण असेल तर अर्धा अर्धा एकर आपली सेपरेट सेपरेट ऑनलाईन करायची असतो. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्या धन्यवाद. आणि जाता जाता एकच सांगतो, आमच्या महाराष्ट्र संतभूमी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आम्ही तुमच्यासाठी चांगले चांगले व्हिडिओ घेऊन येऊ. तुमचे काही प्रॉब्लेम असतील तर तुम्ही आम्हाला कॉल करू शकता. आमच्या स्क्रीनवर नंबर आहे किंवा आमच्या डिस्क्रिप्शनमध्ये पण तुम्हाला आमचा नंबर भेटून मिळून जाईल. धन्यवाद. सबस्क्राईब करायला विसरू नका.